नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. यावर्षी सर्वात जास्त गाजलेलं देशातलं आंदोलन कुठलं, तर आपण नाव घेत manoj jarange patil यांच्या आंदोलनाचं. मराठा आरक्षणासाठी manoj jarange patil यांनी एक आंदोलन उभं केलं आणि त्या आंदोलनाचे पडसादे संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळाले. आणि हे आंदोलन झाल्यानंतर लोकसभेच्या लगेच निवडणुका लागल्या आणि या निवडणुकीमध्ये आपली राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी नेते मागे राहतील तर कसं, प्रत्येक जण मराठा समाजाला आपलंसं करण्यासाठी प्रयत्न करत होते. पण parbhani loksabha मतदारसंघामधनं एका उमेदवारानं उमेदवारी दाखल केली समीर दुधगावकर यांनी. पण समीर दुधगावकर हे सुरुवातीपासनं manoj jarange patil यांच्याबरोबर राहिलेले आहेत आणि त्यांनी आता लोकसभेचा अर्ज देखील दाखल केला. तर या व्हिडिओमध्ये याविषयी चर्चा करूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार आणि आपण पाहतात sankalp today. तर मित्रांनो, मराठा समाजाचं आरक्षणाचं आंदोलन हे अंतरवाली सराटीपासून सुरुवात झालं आणि त्याच्यानंतर हे आंदोलन पसरत पसरत पूर्ण महाराष्ट्रामध्ये गेलं आणि सगळ्या महाराष्ट्रातला मराठा समाज हा एकवटला. पण या सगळ्या ज्या प्रक्रिया घडल्या ह्या सगळ्या काळामध्ये मराठा समाजाचा जो रोष होता तो सगळ्यात जास्त रोष होणार होता तो होता मराठा समाजाच्या नेत्यावर. कारण की ओबीसी समाजामधले नेते छगन भुजबळ असतील, विजय वडेट्टीवार असतील, Mahadev jankar असतील, हे ज्या पद्धतीने ओबीसी समाजाच्या मागे खंबीरपणे उभे राहिले त्या पद्धतीने मराठा समाजाचा एकही नेता हा मराठा समाजाच्या बाजूने उभा राहिला नाही. यामुळे मराठा समाजाची नाराजी ही मराठा समाजाच्या नेतृत्वाबद्दल मोठ्या प्रमाणात झाली. त्यांना गावबंदीसुद्धा केली. आपण असे अनेक व्हिडिओ पाहिलेले आहेत. आणि याच्यानंतर ह्यांना राजकारणी लोकांना असं कळालं की बाबा मराठा समाज आपल्या मागं नाही आहे. मग मराठा समाज आपला असा करण्यासाठी त्यांनी अतोनात प्रयत्न सुरू केले. manoj jarange patil यांची भेट घेणं, हे करणं, पण लोकांना माहीत होतं की ते नेमकं करतायत का, त्यांची पॉलिसी लोकांच्या लक्षात आली. पण parbhani जिल्ह्यामध्ये Mahadev jankar यांना महायुतीने तिकीट दिलं आणि मराठा समाज हा आता प्रश्न पडला की बाबा आपण नेमकं मागं उभं राहायचं तर कसं, कारण की Sanjay jadhav हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. त्यांनीसुद्धा मराठा समाजाच्या आंदोलनाला कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद दिलेला कुठेही दिसलेला नाही आहे. त्यामुळं मराठा समाज parbhani loksabha मतदारसंघातला हा कन्फ्यूज होता की नेमकं जायचं तर कुठं. पण याच्यामध्ये एक नाव असं होतं की ज्या नावानं मराठा समाजाने त्याला पसंती दर्शवली, ते होतं समीर दुधगावकर. समीर दुधगावकर हे उच्च विभूषित तरुण आहेत आणि मराठा समाजाचं आंदोलन, मनोज जरांगे पाटलाचं जे आंदोलन होतं त्या आंदोलनासाठी प्रत्येक सभेला जाणे आणि त्या सभेला जाणे, कार्यकर्त्यांना घेऊन जाणे, अशा पद्धतीचे कामं हे समीर दुधगावकर यांनी पूर्णपणे मन लावून केलेले आहेत. मराठा समाजाच्या मागं खंबीर उभं राहण्याचं काम हे समीर दुधगावकर यांनी या काळात केलेलं आहे. तसेच आज लोक एवढं संपत्तीकडे ते बघतायत आणि कोणी कोणाला काही द्यायला तयार नाहीत, पण समीर दुधगावकर यांनी मराठा आंदोलनाच्या कार्यालयासाठी आपली स्वतःची जागासुद्धा देऊ केली आणि हे करून मराठा समाज एक कसा राहील, मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात त्यांनी ह्या लढ्यामध्ये त्यांनी सक्रिय सहभाग घेतला आणि मराठा समाजातले अनेक कार्यकर्ते हे त्यांच्याकडे आकर्षित होऊ लागले. आता त्यांनी Parbhani loksabha मतदारसंघातनं सर्वांनी उमेदवारी भरली. त्याच्यानंतर एक ट्विस्ट असा आला की समीर दुधगावकर यांनीसुद्धा लोकसभा लढवायचा निर्णय घेतला आणि हा निर्णय मराठा समाजाला सुद्धा आवडला. याचं कारण असं आहे की ज्या वेळेस समीर दुधगावकर यांनी आपला उमेदवारीचा अर्ज दाखल केला त्याच्या आधी त्यांनी manoj jarange patil यांना लिखित स्वरूपात, म्हणजे नुसतं तोंडी नाही, बॉन्डवर त्यांनी लिहून दिलं की बाबा मी जर समजा ही निवडणूक जर निवडून आलो तर सगळे सोयऱ्याचा अध्यादेश असेल, मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न असेल, या संदर्भात मी सक्रिय भूमिका घेईल आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्यायचा मी 100% प्रयत्न करेल, अशा पद्धतीचा लिखित बॉन्ड त्यांनी manoj jarange patil यांना लिहून दिलेला आहे. हे महाराष्ट्रातलं पहिलं प्रकरण आहे की जिथं मराठा समाजाच्या व्यक्तीने मराठा समाज या नावाखाली अशा पद्धतीने उमेदवारीचा अर्ज दाखल केला आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा पद्धतीने बॉन्ड लिहून दिला आणि अशा पद्धतीने स्वतःची जागा ही मराठा समाजाच्या आंदोलनाच्या कार्यालयासाठी दिली. यामुळे मराठा समाजाचा जो पाठिंबा आहे तो सध्या समीर दुधगावकर यांना मिळताना दिसत आहे. समीर दुधगावकर यांची पार्श्वभूमी ही त्यांचं घरची पार्श्वभूमी ही पूर्णपणे राजकीय आहे. त्यांचे वडील हे parbhani loksabha मतदारसंघामधनं खासदार राहिलेले आहेत आणि खूप शिकलेला व्यक्ती असल्यामुळं समीर दुधगावकर यांच्याकडं बोलण्याची शैली आहे आणि चारी पाची 3-4 भाषांवर त्यांचं मोठं कमांड आहे. हे सुद्धा खूप मोठा प्लस पॉईंट त्यांच्या बाजूने ठरत आहे आणि मराठा समाजाबद्दल केलेल्या सक्रिय आंदोलनाचा सहभाग हा निश्चित मराठा समाजाच्या लक्षात राहण्यासारखा आहे. आणि हा जो मराठा समाज कुठं जाऊ आणि कोणाला मतदान करू असं विचार करत होता, parbhani मराठा लोकसभा मतदारसंघातील मराठा समाज हा महायुतीच्या उमेदवाराकडून नाही तर समीर दुधगावकर यांच्या बाजूने जाताना सध्या तरी दिसत आहे. आणि आता पाहूया की समीर दुधगावकर कशा पद्धतीने ही प्रचार यंत्रणा राबवून मराठा समाजाचा खरोखरच प्रश्न जर समजा ते विजयी झाले तर खरोखरच ते प्रश्न मार्गी लावतात काय, किंवा मी हे प्रश्न मार्गी लावण्यासाठी कशा पद्धतीने मी काम करेल हे पटवून देण्यामध्ये समीर दुधगावकर हे यशस्वी होतात का हे आता आपल्याला पाहावं लागेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि sankalp today या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचा प्रश्न जर कुठले असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये निश्चित विचारा, म्हणजे आपण त्यावर सुद्धा चर्चा करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.